आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न अंबा चांदीच्या पलंगावर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आंबा समोर दिसली जवा झाला आनंद माझ्या जीवा. आंबा समोर दिसली जवा झाला आनंद माझ्या जीवा. वेळही सरली पीडाही टळली दर्शन घेतल्यावर. आलं स्वप्नात तुळजापूर न अंबा चांदीच्या पलंगावर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न अंबा चांदीच्या पलंगावर. आंबाबाईचं पाहून रूप माझ्या मनात भरलं खूप. आंबाबाईचं पाहून रूप माझ्या मनात भरलं खूप. कवड्यांच्या माळा घालून गळा परडी हातावर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आहो खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न आंबा चांदीच्या पलंगावर. माझ्या अंगात भरलं वार रूप दाखवलं परस्पर. माझ्या अंगात भरलं वार रूप दाखवलं परस्पर. साक्षात दिसली गालात हसली जवळ गेल्यावर. आहो खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न आंबा चांदीच्या पलंगावर. आहो खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर.